तर नमस्कार मंडळी, Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आता आपली भात लावणी वगैरे होऊन खूप दिवस झालेत आणि आता थोड्याच दिवसावरती आपल्या बाप्पाचं आगमनसुद्धा होणार आहे. आणि आता सध्या मंडळी तुम्ही पावसाचं वातावरण बघू शकता. पाऊस जो आहे तो दोन तीन दिवस एकदम गायब झाला आहे, त्यामुळे सगळीकडे असं शांत वातावरण आहे. आणि आपले जे भातं वगैरे तुम्ही बघू शकता, चांगल्या प्रकारे भाताची वाढ झाली. आणि आपण मागे जी शेताची भांगलणी केली त्यामुळे शेताची जी घाण वगैरे होती, गवत वगैरे होतं, ते सुद्धा आता चांगल्या प्रकारे साफ झाले. बांध वगैरे तुम्ही बघू शकता. भातसुद्धा चांगल्या प्रकारे वाढतंय, आता ग्रोथ आहे. कंटिन्यू जर पाऊस पडत असेल तर थोडंसं भात गारटतं, त्यामुळे त्याची वाढ होत नाही. थोडंसं ऊन पाहिजे पावसाला. या साईडची लावणी आपण आधी केली होती, त्यामुळे इकडची जी भातं आहेत ते आपल्याला आता जास्त वाढलेली आहेत आणि हे पण नंतर लावल्या होत्या, त्यामुळे जे इथल्या आपल्या ज्या मळ्या आहेत त्यातली रोप आहे ते अजून छोटंसं आहे. आणि इकडे खालीसुद्धा आहे. अशी एकूण आपल्या कोकणामध्ये सध्या तरी अशी परिस्थिती आहे. आणि आता सगळेजण जे तयारीला लागले ते म्हणजे आपल्या बाप्पाच्या आगमनाच्या, त्यात श्रावण महिना सुरू झाला आहे. आता मंदिरामध्ये सप्ताहसुद्धा सुरू होईल. तसेच आता नागपंचमी वगैरे झाली, आता अजून रक्षाबंधन आहे, असे बरेच सण आता आहेत. त्याचे जमतील तशा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. तर आपल्या त्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि ही व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आपल्या इथे जी आपण भाजी वगैरे लावली होती त्याची कितपत वाढ झाली आणि हळदसुद्धा आपण पेरली होती. भात तर तुम्ही बघितलं, तसेच आता इथे आपण जी भाजी वगैरे पेरली होती आणि हळद लावले. इकडे हा भेंडा आहे, त्याचीसुद्धा चांगल्या प्रकारे वाढ झाली. आणि आजी आहे ते अजून यातलं गवत काढते. इकडे अळू आहे आणि ही हळदीची रोपं, काय ते
अलवड्या करायचं आता. अलवड्या करायचं चालू.
अलवाडे करायचं कधी करणार आहेस?
हम्म. करायचं आता कवा तरी.
अशी एकूण जे आहे हळद वगैरे चांगल्या प्रकारे वाढले आता. अजून काय काय लावलं त्याच्यात?
हां.
काय काय लावलंयस आणि काय लावलंयस आणि
आलू. हळद लावले. चिबूड आहेत.
हे काय लावलंयस?
शेंगदाणा.
शेंगदाणा.
तिली.
बरंच काय काय लावलंयस एवढ्याशा जागेत.
भेंडा. झाला.
भेंडा, बस एवढीच भाजी, बाकी भाजी नाही पेरलीस?
नाही.
खाऊन झालीस मोकळी?
आणि मखमलनी.
मखमली आहेत नाही, दसऱ्याला फुलं पाहिजेत ना.
हां. हां.
तर मंडळी अशी आपण बारीक सारीक रोपं लावलेत. इकडे सुद्धा थोडीशी जी लाकडं होती ती आपण सुकायला ठेवलेत, कारण पावसानं थोडंसं दमट होतात त्यामुळं. आणि मंडळी इकडं आपण जाऊन आता ती मागे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपण इथं जी वांगी होती लावलेली ती काढून टाकलेत पूर्ण. इथं आपल्या आता फक्त दालचिनी वगैरे आहे आणि इकडं अळू आहे, ते मागं आपण वडी वगैरे केली त्या या ठिकाणी जी अळू होती त्याचीच आता छोटी छोटी पानं आहेत. तर मस्तपैकी इथे केळ वगैरे आहे. फुलं काय पावसामुळं सगळी होती ती सगळी पडून गेली, त्यामुळे फुलं नाहीत सध्या फुलझाडांवरती. असं एकूण मंडळी आपल्या इथलं सध्याचं वातावरण आहे. आणि तसंच मंडळी काल बाजारातून आईने कणीस आणलं होतं मक्याचं, तर रात्री ते भाजून खाल्लं, पण आज आई काहीतरी त्याचं वेगळं करणार आहे. मला पण तिने सांगितलं नाही, तर आपण घरी जाऊन बघूया ती आज त्या मक्याच्या कणसापासून काय करते ती आणि त्यासाठी काय काय साहित्य वगैरे घेतलं आहे ते. तर आता जाऊया घरामध्ये. आज माझी व्हिडिओ शूट करायला माझा कॅमेरामॅन नाही, तो शाळेत गेला, त्यामुळे सगळं मलाच करावं लागतंय. मंडळी जसं मी तुम्हाला बाहेर म्हणालो की आई आज मक्याच्या कणसाचं काहीतरी करणार आहे, तर आई काय करतेस आज?
चाट बनवते.
आज आई मक्याच्या कणसाचं चाट बनवते. मग साहित्य काय काय घेतलं त्यासाठी आपण बघूया. तर मंडळी सगळ्यात पहिल्यांदा जे आपलं कणीस आहे ते तिने सोलून घेतले आणि इकडं आहे ते कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर कापून घेणार आहे. याच्यानंतर आता काय प्रोसेस करणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. मंडळी आता आपण हे जे मक्याची कणसाचे दाणे आहेत ते उकडून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आधी आपण चूल पेटवून घेणार आहोत.
मंडळी, आता जे आहे आपण चूल वगैरे पेटवले आणि त्यावरती पाणी ठेवले आहे टोपामध्ये आणि आता आपण जे मक्याचे कणसाचे दाणे काढले होते ते उकडून घेऊया. याला उकडायला साधारण एक पाच सहा मिनटं जातील. त्याच्यानंतर आपण याची पुढची जी प्रोसेस कशी आहे ती बघूया. मंडळी, जे आपण मक्याच्या कणसाचे दाणे उकडायला ठेवले होते ते आता चांगल्या प्रकारे उकडून झालेत. आता यानंतरची जी प्रोसेस आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया आई कशी करते ती. म्हणजे यामध्ये आईने आता ना लिंबूसुद्धा घेतले आणि तसंच आपलं मीठ आणि तिखट हळद ते सर्व साहित्य. आता बघू आई काय करते ते. मंडळी, आता आपण जे मक्याचे कणसाचे दाणे आहेत ते उकडून त्यातलं पाणी वगैरे काढून घेतलंय. आता याच्या पुढची प्रोसेस बघूया, आई आपल्याला सांगेलच. मंडळी, आता आपण हे मक्याच्या कणसाचं चाट कसं बनवतात ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे मक्याचे दाणे आहेत ते आता टोपामध्ये ओतले, थोडेसे गरम आहेत. त्यामध्ये आपण जे इतर साहित्य कापलं होतं म्हणजे कांदा, मिरची असेल, टोमॅटो, ते सगळं टाकूया. आणि हे सर्व जे आहे ते चांगलं मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपण हळद टाकणार आहोत आणि तिखटसुद्धा
तिखट आवडेल.
आणि मीठसुद्धा टाकायचे थोडंसं चवीसाठी. आता वरून लिंबू पिळूया.
थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकून आपण हे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. मंडळी, आता जे आहे ते आपल्या मकाच्या कणसापासून बनवलेलं जे चाट आहे ते खाण्यासाठी तयार झाले. आता आपण थोडंसं डिशमध्ये घेऊन टेस्ट बघूया कशी आहे ती. आणि मंडळी, हे तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा आणि ही व्हिडिओ कशी वाटते ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.